नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. प्रश्न पहिला, I C C test championship दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर I C C test championship दोन हजार पंचवीसचा विजेता संघ हा पर्याय क दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका किंवा दक्षिण आफ्रिका. तर हा जो काही संघ आहे तो I C C test championship दोन हजार पंचवीसचा विजेता संघ ठरलेला आहे. जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर किंवा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर या संघाने बघा ट्रॉफी जिंकलेली आहे, I C सीची ट्रॉफी जिंकलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर त्यांची ही दुसरी I C C I C C trophy असणार आहे, दुसरी I C C trophy लक्षात ठेवायचं आहे. जो काही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतरचा त्यांचा जो दुष्काळ होता बघा, तर तो टेम्बा बौमा यांच्या नेतृत्वामध्ये बघा आता संपलेला आहे आणि I C C test championship दोन हजार पंचवीसचा विजेतापद जे काय आहे बघा, तर ते दक्षिण आफ्रिकेने पटकावलेले आहे. कर्णधार कोण आहे दक्षिण आफ्रिकेचा? तर टेम्बा बौमा हा आहे. आणि ऑस्ट्रेलियाचा कर्णधार कोण आहे? तर पॅट कमिन्स. ऑस्ट्रेलिया हा उपविजेता ठरलेला आहे, ऑस्ट्रेलिया उपविजेता. जी काय दोन हजार तेवीसची आवृत्ती झाली होती बघा, तर त्यामध्ये ऑस्ट्रेलियाने विजेतेपद पटकावले होते, ऑस्ट्रेलियाने विजेतेपद पटकावले होते आपल्या भारताला हरवत. त्या अगोदर दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीसला झाली होती. दोन हजार एकवीसला न्यूझीलंडने आपल्या भारताला हरवत बघा विजेतेपद पटकावले होते. दोन्ही तिन्ही संघांकडे एक एक विजेतेपद आहे बघा, ऑस्ट्रेलिया एक, न्यूझीलंड एक आणि आता दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका एक. लक्षात ठेवायचं आहे. आयोजन कोण करते? I C C आयोजन करते. I C सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? जय शाह आहेत बघा, जय शाह. एकोणीसशे एकोणीसशे नऊ साली I C सीची स्थापना झालेली आहे. यू ए यू ए या ठिकाणी I C सीचे मुख्यालय आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. जर बक्षीस रक्कम पाहिली, बक्षीस रक्कम तर विजेत्याला बक्षीस रक्कम म्हणून किती मिळालेली आहे? तर एकतीस कोटी आणि उपविजेत्याला बक्षीस म्हणून रक्कम मिळाली आहे अठरा कोटी. लक्षात ठेवायचं आहे, अठरा कोटी उपविजेता आणि एकतीस कोटी विजेता.
पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार एकोणीसचा जो विजेता संघ होता तो न्यूझीलंड होता, उपविजेता भारत. त्यानंतर दोन हजार तेवीसचा विजेता संघ होता ऑस्ट्रेलिया, उपविजेता संघ होता भारत. आणि आता दोन हजार पंचवीसचा विजेता संघ आहे दक्षिण आफ्रिका, उपविजेता आहे ऑस्ट्रेलिया. आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आले होते? तर लॉर्ड्स, इंग्लंड, लॉर्ड्समध्ये बघा या अंतिम सामन्याचे आयोजन हे करण्यात आले होते. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारतर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर महाराष्ट्र सरकारतर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस हे पर्याय अ नाशिक, नाशिक या ठिकाणी होणार आहे. बघा, महत्त्वाचा प्रश्न हा देखील विचारला जातो. बघा, महत्त्वाचा प्रश्न स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर महाराष्ट्र सरकारतर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस हे कोठे होणार आहे? तर नाशिक या ठिकाणी होणार आहे. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? कमेंट करून सांगायचं आहे. दोन चार दिवसापूर्वीच मी सांगितलं होतं, तर तो प्रश्न आता इथे तुम्हाला कमेंटमधून सांगायचा आहे. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? त्यापूर्वी हा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र सरकारतर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस हे नाशिक या ठिकाणी होणार असून तिसरे विश्व मराठी संमेलन हे पर्याय ड पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. बघा, पुणे या ठिकाणी. पहिले कुठे आयोजित करण्यात आले होते? तर पहिले आयोजित करण्यात आले होते मुंबई वरळी या ठिकाणी. मुंबई वरळी या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. केव्हा? तर दोन हजार तेवीसला. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार तेवीसला. मराठी भाषा मंत्री कोण आहेत? उदय सामंत आहेत. बघा, उदय सामंत. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तिसरा प्रश्न आहे, टी ट्वेंटी मुंबई लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर टी ट्वेंटी मुंबई लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय ब मुंबई दक्षिण मध्य मराठा रॉयल्स. तर मुंबई दक्षिण मध्य मराठा रॉयल्स या संघाने सोबो फाल्कन रॉयल्स या संघाचा पराभव करत टी ट्वेंटी मुंबई लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. तिसरी आवृत्ती होती बघा, तिसरी आवृत्ती, या तिसरी आवृत्तीचे विजेते ठरलेले आहेत मुंबई दक्षिण मध्य मराठा रॉयल्स. या संघाचा कर्णधार कोण आहे? कर्णधार महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या संघाचा कर्णधार आहे सिद्धेश लाड आणि सोबो फाल्कन रॉयल्सचा कर्णधार कोण आहे? तर श्रेयस अय्यर, जो बघा I C I P एलमध्ये बघा दुसऱ्या क्रमांकावर होता. बघा, दुसऱ्या क्रमांकावर म्हणजेच पंजाब किंग्सचा कर्णधार होता आणि त्याचा संघ हा दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे, उपविजेता ठरलेला आहे I P L दोन हजार पंचवीसचा.
विजेता कोणता संघ ठरलेला आहे? तर आर सी बी. रजत पाटीदार कर्णधार होता आर सी बीचा, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सध्या टी ट्वेंटी मुंबई लीग पाहूया. तर टी ट्वेंटी मुंबई लीगची तिसरी आवृत्ती होती आणि या तिसऱ्या आवृत्तीमध्ये बघा सामनावीर, शेवटचा जो काही फायनल अंतिम सामना असतो बघा, तर त्याचा सामनावीर कोण आहे? तर चिन्मय सुतार, जो मुंबई दक्षिण मध्य मराठा रॉयल्स संघाचा खेळाडू आहे बघा, तो चिन्मय सुतार हा सामनावीर ठरलेला आहे. या आवृत्तीमध्ये सर्वोत्कृष्ट फलंदाज कोण ठरलेला आहे? तर तोच ठरलेला बघा चिन्मय सुतार हाच ठरलेला आहे सर्वोत्कृष्ट फलंदाज. त्यानंतर सर्वोत्कृष्ट गोलंदाज कोण ठरलेला आहे? तर शशांक अत्तारड. शशांक हा सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरलेला आहे. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर मुंबई वानखेडे या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते, लक्षात ठेवायचं आहे. मालिकावीर कोण आहे? मालिकावीर तर साईराज पाटील. साईराज पाटील हा मालिकावीर आहे. चौथा प्रश्न आहे, भारतीय जीवन विमा निगम म्हणजेच एल I सीचे एम डी आणि सी ई ओ हे कोण बनलेले आहे? तर पर्याय क सतपाल भानू. सतपाल भानू हे भारतीय जीवन विमा निगम म्हणजेच एल I सीचे एम डी आणि सी ई ओ बनलेले आहेत. किती महिन्यांसाठी? तर तीन महिन्यांसाठी बघा त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते तीन महिन्यानंतर निवृत्त होतील. कोणाच्या जागेवर? तर सिद्धार्थ मोहंती हे अगोदर होते बघा भारतीय जीवन विमा निगम या महत्त्वाची जी काही विमा कंपनी आहे बघा भारताची, तर या विमा कंपनीचे सिद्धार्थ मोहंती हे एम डी आणि सी ई ओ होते. त्यांच्या जागेवर आता सतपाल भानू हे या पदाचा कार्यभार सांभाळणार असून ते तीन महिन्यांसाठी या पदावर राहणार आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, एल I सीची स्थापना केव्हा झाली होती? तर एकोणीसशे छप्पन्न साली. एकोणीसशे छप्पन्न साली स्थापना झाली होती. मुंबई या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. बोधवाक्य काय? बोधवाक्य तर योगक्षेम ब्रहाम्यहम. योगक्षेम बहाम्यहम असे बघा या एल I सीचे बोधवाक्य आहे. भारतातील सर्वात मोठी विमा कंपनी आहे बघा एल I C, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, जागतिक लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत हा कितव्या स्थानावर, कितव्या कित किंवा कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय ड एकशे एकतीसाव्या क्रमांकावर आहे. जागतिक लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत हा एकशे एकतीसाव्या क्रमांकावर असून दोन हजार चोवीसला एकशे एकोणतीसाव्या क्रमांकावर होता. दोन हजार चोवीसला एकशे एकोणतीसाव्या क्रमांकावर होता. या जागतिक लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात शेवटी कोणता देश आहे? तर आपला दुश्मन पाकिस्तान हा बघा या लिस्टमध्ये सर्वात शेवटी आहे. प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर आईसलँड हा सलग सोळाव्यांदा, कितव्यांदा? सोळाव्यांदा आईसलँड हा देश बघा जागतिक लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम स्थानावर आहे, प्रथम स्थानावर.
हे जाहीर कोण करते जागतिक लिंगभेद निर्देशांक? तर W E F, W E F हे जाहीर करत असते, लक्षात ठेवायचं आहे. भारताला गुण किती मिळालेले आहेत? तर चौसष्ट पॉईंट चार टक्के गुणासह भारत हा एकशे एकतीसाव्या क्रमांकावर आहे. सहावा प्रश्न आहे, भारताचा पहिला वंदे भारत मेंटेनन्स डेपो कोठे बनवण्यात येत आहे? तर पर्याय अ जोधपूर. भारताचा पहिला वंदे भारत मेंटेनन्स डेपो हा जोधपूर या ठिकाणी बनवण्यात येत आहे. सातवा प्रश्न आहे, नाश्त्यासाठी जगातील सर्वोत्तम पन्नास पदार्थांच्या यादीत मिसळने कितवा क्रमांक मिळवला? तर पर्याय ब अठरावा. नाश्त्यासाठी जगातील सर्वोत्तम पन्नास पदार्थांच्या यादीत मिसळने अठरावा क्रमांक मिळवलेला आहे. अठरावा क्रमांक जर मिसळने मिळवलेला आहे तर प्रथम क्रमांक कोणी मिळवलेला आहे? तर तुर्की देशातील कहवाल्टी. कहवाल्टी हा जो काही पदार्थ आहे बघा, तर या पदार्थाने जगातील सर्वोत्तम पन्नास पदार्थांच्या यादीत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. कहवाल्टी विचारला जाऊ शकतो पदार्थ हा तुर्की देशाचा आहे, तुर्की. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारत आणि अमेरिका देशाचा विशेष दलांचा संयुक्त लष्करी सराव tiger C A L V claw दोन हजार पंचवीस हा कोणत्या राज्यात पार पडला? तर पर्याय क उत्तर प्रदेश या राज्यामध्ये भारत आणि अमेरिका देशाचा विशेष दलांचा संयुक्त लष्करी सराव टायगर क्लॉ दोन हजार पंचवीस हा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये पार पडला आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, डी आर डी ओने कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत E T L D H C M missile विकसित केलेले आहे? तर पर्याय क प्रोजेक्ट विष्णू. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर डी आर डी ओने प्रोजेक्ट विष्णू अंतर्गत E T L D H C M missile हे विकसित केलेले आहे. डी आर डी ओचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत हे अध्यक्ष असून त्यांचा कार्यकाळ हा एक वर्षांसाठी वाढवण्यात आलेला आहे. डी आर डी ओची स्थापना आपल्याला कमेंट करून सांगायची आहे. दहावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे भारतातील पहिले श पहिले शैक्षणिक हब कोठे स्थापन केले जाणार आहे? तर आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे भारतातील पहिले शैक्षणिक हब हे पर्याय ब नवी मुंबई या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे. अकरावा प्रश्न आहे, आठव्या शक्ती द्विपक्षीय सैन्य अभ्यासाचे आयोजन दोन हजार पंचवीसमध्ये कोठे केले जाणार आहे? तर आठव्या शक्ती द्विपक्षीय सैन्य अभ्यासाचे आयोजन हे पर्याय क फ्रान्स फ्रान्स या देशामध्ये आयोजित केले जाणार आहे. जो काही आठवा शक्ती द्विपक्षीय सैन्य अभ्यास आहे बघा, तर तो कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित केला जाणार आहे? तर भारत आणि फ्रान्स.
भारत आणि फ्रान्स या दोन देशांदरम्यान बघा शक्ती द्विपक्षीय सैन्य अभ्यास याचे आयोजन करण्यात येते आणि यावर्षी आयोजन हे फ्रान्स या देशामध्ये करण्यात येणार आहे. बारा प्रश्न आहे, विश्व रक्तदाता दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड चौदा जूनला विश्व रक्तदाता दिन हा बघा साजरा करण्यात येतो. तेरावा प्रश्न आहे, सोळा वर्षाखालील आशियाई रँकिंग लॉन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस ही कोठे पार पडली? तर सोळा वर्षाखालील आशियाई रँकिंग लॉन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस ही पर्याय अ जयपूर राजस्थान या ठिकाणी पार पडलेली आहे. चौदा प्रश्न आहे, ओजो फेनीला जी I tag प्रदान करण्यात आला असून हे पेय कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ओजो फेनीला जी I tag प्रदान करण्यात आला असून हे पेय पर्याय क गोवा या राज्याशी संबंधित आहे. बघा गोवा. महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. महाराष्ट्रातील पहिले जी I tag प्राप्त असणारे उत्पादन कोणते? तर सोलापुरी चादर. सोलापुरी चादर ही बघा महाराष्ट्रातील पहिले जी I tag प्राप्त असलेले उत्पादन आहे. भारतातील पहिले कोणते? तर दार्जिलिंग चहा हे भारतातील पहिले उत्पादन आहे बघा ज्याला जी I tag प्राप्त झाला होता. पंधरा प्रश्न आहे, blue N D C challenge कार्यक्रम कोणत्या देशाने सुरू केलेला आहे? तर blue N D C challenge कार्यक्रम हा पर्याय ड फ्रान्स आणि ब्राझील, फ्रान्स आणि ब्राझील या देशाने बघा दोन देशाने सुरू केला आहे. सोळावा प्रश्न आहे, मँगोमॅन पद्मश्री पुरस्काराने सन्मानित कलीमुल्लाह खान यांनी विकसित केलेल्या आंब्यांच्या जातीला कोणत्या नेत्याचे नाव देण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मँगोमॅन म्हणून प्रसिद्ध असणारे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित कलीमुल्लाह खान, लक्षात ठेवायचं आहे मँगोमॅन म्हणून कोण प्रसिद्ध आहे? तर कलीमुल्लाह खान हे प्रसिद्ध असून यांनी विकसित केलेल्या आंब्याच्या जातीला, कोणत्या प्रजातीला? तर आंब्याच्या जातीला कोणत्या नेत्याचे नाव देण्यात आलेले आहे? तर पर्याय ड राजनाथ सिंह यांनी एक आंब्याची जात विकसित केली आहे बघा आणि त्या आंब्याच्या जातीला राजनाथ सिंह जे भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री आहेत बघा, संरक्षण मंत्री कोण आहेत? संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंह, तर यांचे नाव देण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.